विवाहित महिलेला तिच्या पतीसह मुलाने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. आसमा शफीक मारहाण झालेल्या महिलेचं नाव असून सध्या तिच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आसमा व तिचा पती शफीक शेख या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून घरात वाद झाले होते. किरकोळ वाद टोकाला पोहोचला आणि आसमाच्या पतीनं व मुलाने तिला बेदम मारहाण करून भिशीचे पैसे सुद्धा आसमाला न सांगता घरातून लंपास केले असल्याची माहिती महिलेने दिली आहे.
मी मी आसमा शफीक पठाण, राहणार मुकुंदनगर, छोटी मरियम मस्जिदच्या मागे. मी पंधरा वीस दिवसापासून खूप त्रासलेली आहे. माझ्या घरच्यांनी, माझे म- मिस्टर शफीक गनी पठाण, माझा भाया रफिक गनी पठाण, माझा भाचा अ, रफ अ, रेहान रफिक पठाण आणि माझा स्वतःचा मुलगा मुजम्मिल शफीक पठाण यांनी मला पंधरा वीस दिवसापासून मी यांच्या यांना घर भाडे, घर खर्च आणि लाईट बिलबद्दल सांगत होते. दोन महिन्याचे घर भाडे थकलेले आहे. त्याच्या त्याच्यावरून माझ्या मिस्टरांचे आणि माझे वाद झाले असता आमच्या दोघांमध्ये अ, ते दारू पिऊन आलेले असताना मी त्यांना बोलले तर त्यांनी मला मारहाण केली. माझ्या मारहाणीमुळे माझा भाऊ समोर राहत असताना तो घ- आल्यानंतर त्यालाही मारहाण केली आणि त्याच्यानंतर मी अ, भिंगार पोलीस कॅम्पमध्ये जाऊन बारा तारखेला शनिवारी कंप्लेंट दिली असता त्या- त्याच्यानंतर मी चार दिवस आईवडिलांकडे होते. दहा तारखेला माझी दीड लाखाची भिशी निघाली होती. त्यांना माहीत असताना त्यांनी मला दीड लाख रुपये मागितले तर मी त्यांना काही दिले नाही. ते पैसे मी माझ्या घरच्या कपाटामध्ये लॉकमध्ये ठेवले होते आणि हे अ, भांडण झाल्यामुळे मी चार दिवस माझ्या आईवडिलांच्या घरी गेले. तिथून चार दिवसानंतर मी कपडे घेण्यासाठी आणि ते पैसे घेण्यासाठी परत आले असता माझ्या कपाटाचं लॉक तोडून त्यांनी माझे पूर्ण दीड लाख रुपये अ, फरार केले आणि अ, ते घरात असताना त्यांच्याशी माझा वाद झाला तर त्यांनी आणि त्यांच्या भायांनी, माझा भाचा आणि माझा मुलगा यांनी मला मारहाण करून माझ्या अंगी रॉकेल वतले आणि मला जाळून मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे मी परत प- भिंगार पोलीस कॅम्पमध्ये जाऊन कंप्लेंट दिली असता त्यांनी मला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचे अ, अ, सल्ला दिला. तर मी इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आत्ता सध्या ॲडमिट आहे. तरी प पोलीस अधीक्षक साहेबांना माझी ही नम्र विनंती आहे की मला व्यवस्थित न्याय भेटावा व मा माझे जे काही पैसे गेलेले आहेत ते मला परत भेटावे, ही नम्र विनंती. आणि माझ्या भावाला यांनी जी मारहाण करण्याची धमकी दिलेली आहे त्याच्यावर सुद्धा यांनी कारवाई करावी. त्यांना काही कमी झाल्या कमी जास्त झाले असता याचे जबाबदार हे चार व्यक्ती राहतील: रफिक गनी पठाण, शफीक गनी पठाण, रेहान पठाण आणि मुजम्मिल पठाण.